शिर्डी लोकसभेचे शिवसेनेचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विरोधात स्वपक्षातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिल्याचं समोर आलं होतं. मात्र राजीनामे देण्या अगोदरच त्यांची हकालपट्टी करण्यात आली असून पक्षाच्या विरोधात बोलण्याची सुपारी घेऊन ते गरळ ओकत असल्याचं काम केले जात असल्याचा गंभीर आरोप शिवसेनेच्या शिंदे गटाने केला आहे. एवढेच नाही तर खासदार लोखंडे यांच्या बदनामीचं कट कारस्थान रचलं गेलंय. विरोधात बोलणारे हे सुपारी बहाद्दर असून त्यांच्या मागील बोलवता धनी कोण असा सवाल शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेतून केला आहे.
मुळात राजीनामे देण्याची काही गरजच उरलेली नाही. जानेवारी महिन्यात जे पदाधिकारी आज पत्रकार परिषद घेऊन जे खासदार साहेबांबद्दल किंवा पक्षाबद्दल विरोधी बोलतायत, तर त्यांची जानेवारी महिन्यातच पदावरून हकालपट्टी करण्यात आली. आणि मुळात हे लोक सुपारी बहादर आहे, कुणाची तरी सुपारी घेऊन गरळ ओकण्याचं काम करतात आणि दरवेळेसचं त्यांचं पॅटर्न आहे पक्षाच्या विरोधात बोलणं आणि विरोधी उमेदवार म्हणजे जो स्थानिक पक्षाचा जो उमेदवार असेल त्याच्या विरोधात काहीतरी स्टेटमेंट देणं, ही त्यांची जुनी सवय आहे.
म्हणजे कुठेतरी जाणीवपूर्वक खासदारांना बदनाम करण्यासाठी सगळं.
बदनाम करण्याचं कट कारस्थान हे रचलं गेलं आहे. मला तुमच्या मार्फत आणि तुम्हाला देखील हा प्रश्न आहे की यांचे बोलवते धनी कोण आहेत, हे कुणाची सुपारी घेऊन आज साहेबांबद्दल बोलतायत, तर हे मला त्यांना प्रश्न आहे.
मात्र ते आज पक्षात असून सुद्धा ते आरोप करत आहेत की या खासदारांनी 10 वर्षामध्ये काहीच कामं केली नाही, त्यामुळे यांना पुन्हा संधी नको म्हणून.
आज ते स्वतःला म्हणतात की मी म्हणजे त्यांचं अनेक वेळा तुम्ही स्टेटमेंट असेल ते बघताल की त्यांना जी जबाबदारी मिळाली होती जिल्हा प्रमुख पदाची, हे त्यांचं स्वतःचं देवकरांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की ह्याच्यात त्यांनी सांगितलंय की माझे मार्गदर्शक, माझे आधारस्तंभ आणि मला जीवदान देणारा देव माणूस खासदार लोखंडे साहेब यांच्यामुळे मी आज जिल्हा प्रमुख पदाची मला जबाबदारी भेटली. मग आज असं काय झालं की साहेब तुम्हाला वाईट वाटू लागले, हे त्यांनी उत्तर द्यावं. साहेबांनी काम नाही केले ना तर त्याचं उत्तर जनता देईलच. आणि त्या मार्फत आम्ही एक पुस्तिका तयार करणार आहोत की पूर्ण शिर्डी लोकसभा मतदारसंघात आदरणीय लोखंडे साहेबांनी किती कामं केलेत, किती शेकडो रुपयाचा निधी दिलेला. आणि आज तुम्ही बघतात साहेब की मंत्र्यांनी आपल्याकडे बघावं, मंत्र्यांनी आपल्याशी बोलावं याच्यासाठी तासन तास लोक वेट करत असतात, पदाधिकारी वेट करत असतात, परंतु सहज उपलब्ध होणारे, सहज संपर्कात साधता येणारे एकमेव खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहेत. आणि नावाप्रमाणेच ते देवा असल्यामुळं त्यांच्यावर हे लोक बदनाम करण्याचं कारस्थान करतायत.
याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.